Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये अंतर्गत वाद होण्याची शक्यता आहे, कारण बऱ्याच ठिकाणी सत्तेत अजूनही एकनाथ शिंदे यांची शिवसेना वेगळी भूमिका घेत आहे. सध्या नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. लवकरच जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुका लागू शकतात. नगरपालिका आणि नगर परिषद निवडणुकीतील भूमिकेचे जिल्हा परिषदा आणि महापालिका निवडणुकीवर परिणाम होऊ शकतात. पालघरमध्ये शिवसेना शिंदे गटाने भाजपाला धक्का दिला आहे. IPL 2026 आधी चेन्नई सुपर किंग्स आणि राजस्थान रॉयल्समध्ये एक मोठी डील झाली आहे. CSK ने आपला स्टार खेळाडू रवींद्र जाडेजा राजस्थान रॉयल्सला दिला आहे. आता 14 कोटी घेऊन जाडेजा पुढच्या सीझनमध्ये राजस्थान रॉयल्सकडून खेळताना दिसेल. राजस्थानने त्यांचा कॅप्टन संजू सॅमसनला CSK कडे सोपवलं. संजू सॅमसन 18 कोटी घेऊन पुढच्या सीझनपासून CSK कडून खेळताना दिसेल. दोन्ही टीम्समध्ये या डीलसाठी बऱ्याच दिवसांपासून बोलणी सुरू होती. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव नगरपालिका म्हणजेच काळे कोल्हे यांच्यातील संघर्ष विधानसभा निवडणुकीत या दोघांमध्ये समेट घडला आणि आशुतोष काळे विजयी झाले. मात्र आता नगरपालिकेत काळे कोल्हे पुन्हा एकदा एकमेकांना समोर उभे ठेवल्याने महायुतीच लढत रंगणार हे निश्चित झालं आहे. भाजपच्या विवेक कोल्हे यांनी नगराध्यक्ष पदासह 21 उमेदवारांची यादी जाहीर करत आघाडी घेतली आणि आता राष्ट्रवादीचे आमदार आशुतोष काळे यांनी देखील राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे यांनाच नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देऊन निवडणुकीत चुरस वाढवली आहे. बुलढाण्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुतीतील पक्ष एकमेकांसमोर उभे राहण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे, कारण शिंदे गटाचे शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी या संदर्भात सूचक वक्तव्य करत या विषयावर भाष्य केलंय. यावेळी बोलताना आमदार संजय गायकवाड म्हणाले की आता बुलढाण्यात महायुती होईल असं काही वाटत नाही, कारण नुकतीच बुलढाण्यातील उमेदवारीला भाजपने मान्यता दिली आहे. उबाठा आणि काँग्रेसचेही ठरलं आहे, मात्र त्यांच्या उमेदवार जाहीर झाला नाही. आम्ही उमेदवारांच्या शोधात आहोत, मात्र आम्हाला चांगला उमेदवार सापडला नाही.
सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 31 जानेवारी पूर्वी घेण्याचे आदेश दिले आहेत. यावेळी गेल्या 5 वर्षापासून रखडलेल्या या निवडणुकांचा मार्ग मोकळा झालाय. निवडणूक आयोगाने 3 टप्प्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची घोषणा केली आहे. सध्या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे. त्यानंतर जिल्हा परिषदच्या निवडणुकांची घोषणा केली जाईल आणि अखेरीस महापालिकांच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुण्यातील मुंबई बंगळुरू महामार्गावरील नवले पुलाजवळ झालेल्या या अपघातात नवलकर कुटुंबासह 8 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. नियतीने असा क्रूर घातला की कुटुंबातील स्वाती संतोष नवलकर ज्या नवसपूर्तीसाठी देवदर्शनाला गेल्या होत्या, तो नवसाचा 5व्या आणि शेवटचा गुरुवारच त्यांच्या आयुष्यातील अखेरचा दिवस ठरला. मुलीच्या वाढदिवसाचे औचित्य आणि आजारी वडील दत्तात्रय दाभाडे यांना बरं वाटावा यासाठी स्वाती नवलकर नारायणपूर दत्त मंदिरात परिवारासह गेल्या होत्या. वडिलांना दीर्घ आजारातून मुक्ती मिळावी म्हणून त्यांनी 5 गुरुवारचा नवस केला होता. परतताना अवघ्या 10 ते 15 मिनिटांच्या अंतरावर नवले पुलाजवळ आल्यानंतर काळाने घात केला आणि जागीच दुर्दैवी अंत झाला. चंद्रपूर जिल्ह्यात गेल्या काही वर्षात मानव वन्यजीव संघर्ष टोकाला गेला आहे. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये ग्रामीण भागातील लोकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेषतः शेतात काम करणारे लोक आणि गुरखी हे या वाघाच्या हल्ल्यात बळी पडत असल्याचे चित्र आहे. दरम्यान यावर उपाय म्हणून सावली वन परिक्षेत्रात अंतर्गत येणाऱ्या गावांमध्ये गुराखी आणि ग्रामस्थांना त्रिशूल असलेली गाठी, इलेक्ट्रॉनिक करंट असलेली स्टिक, मानवी मुखवटे आणि घुंगरू असलेली काठी यांसह इतर साहित्य वाटप करण्यात आले. कल्याण जवळील वडवली परिसरात बांधकाम व्यावसायिकाला धमकावून खंडणी मागितल्याप्रकरणी शिवसेनेच्या युवा सेना उपशहर प्रमुख आणि माजी नगरसेवकांचा मुलगा वैभव पाटील यांच्यासह एकूण 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. बांधकाम सुरू असलेल्या मंगेशजी कंस्ट्रक्शनच्या साईडवर येऊन आरोपींनी काम बंद पाडले, शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी देत खंडणीची मागणी केल्याचा निवडणुका लक्षात घेऊन विरोधकांनी रचलेला हा डाव असून व्यावसायिकाला हाताशी धरून चुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
गंगापूर तसेच सातपूर पोलिसांच्या हद्दीच्या वेशिंगवरील पारिजात 2 वर्षीय बिबट्याने 2 तास धुमाकूळ घातला. तो सुरू असताच कुंभमेळा मंत्री आपल्या लवाजम्यासह दाखल झाले. त्यांनी बचाव कार्यात सहभाग घेतला असता स्थानिकांसह काही कामगार वर्गासह रीलबाजांनी तुफान गर्दी केली. त्यामुळे गर्दी नियंत्रणाचे नियोजन फिसकटून चवताळलेला बिबट्या दोनदा बचाव पथकाच्या ताब्यातून निसटला. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.